अकलूजचं मोहिते पाटील घराणं तसं राजकारणामधलं बडं घराणं आणि बडं प्रस्थ या मातब्बर घराण्याचं वेगळं वलय महाराष्ट्रभर राज्याच्या राजकारणात घराण्याचा दबदबा हा कायमच राहिलेला आहे. राज्याच्या राजकारणाचं नेतृत्व किंबहुना सत्तेत सुद्धा या घराण्याचं प्रतिनिधित्व राहिलेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती हायकमांड यांनी या घराण्याचा भाजपात प्रवेश करून घेतलेला. राज्याच्या राजकारणामधील बडं घराणं आणि भाजपच्या वळचणीला येत आहे. विस्ताराचा अनेक आघाड्यांवरती या घराण्याचं निश्चित फावटा जो फायदा आहे हा पक्षाला होणार. या जमेची बाजू लक्षात घेऊन या परिवाराच्या हातात कमळ हे दिलं गेलेलं राजकीय भवितव्य हे उज्ज्वल होणार म्हणून पक्षप्रवेशानंतर हे घराणं सुद्धा सुखावलेलं सुद्धा. पण पक्षाच्या पाठबळानं या घराण्यात रणजितसिंहांना विधान परिषदेची आमदारकी देखील मिळालेली. इथपर्यंतचा आणि त्यापुढचा काही काळ या घराण्याचा आणि भाजप यांच्यामधील चांगला गेलेला, पण घडत गेलं ते वेगळंच. मोहिते पाटील घराण्याचं नेमकं काय चुकलं की भाजप हायकमांड यांनी त्यांच्याबाबतच्या राजकारणाचे वेगवेगळे कुटील डाव खेळलेत. वास्तविक आपल्याला पक्षाच्या वळचणीला थांबलेले मोहिते पाटील परिवाराशी कुटील नीतीचे डाव खेळून असुरी आनंद, सही दिशा आणि स्पष्ट नीतीच्या गप्पा गोष्टी करणाऱ्या भाजपमधील हायकमांडसह त्यांच्या हस्तकांना मिळवता आला असेल, पण आपल्याच पक्षामधील मोहिते पाटलांची बेजार करत असुरी आनंद घेण्यात धन्यता मांडणाऱ्याच्या नादामध्ये पक्षाचं किती नुकसान झाले. मोहिते पाटलांसोबत षडयंत्राचं राजकारण करण्याचं नेमकं साध्य काय झालं याचा विचार करण्याची वेळ आता भाजपवरती आले. लोकशाहीमध्ये निवडणूक सर्वांना लढवण्याचा तसंच भाजपलाही अधिकार आहे. उमेदवारीच्या ज्या कसोट्यामध्ये उतरणाऱ्या कोणत्याही सक्षम चेहऱ्यानं पक्षानं उमेदवारी मागणं ही काही चूक नाही किंवा गुन्हाही नाही. याप्रमाणे मोहिते पाटलांनी माढा लोकसभेची उमेदवारी मागितली. पक्षाची उमेदवारी देण्याच्या पात्रतेच्या कसोटीवरती अन्य इच्छुक उमेदवारांच्या तुलनेत कोठेच कमी नव्हते, तरी पण आतून मोठ्या खेळी खेळून त्यांना उमेदवारीपासून बाजूला ठेवण्याचे परिणाम काय झाला, पुढं काय झालं हे उभ्या महाराष्ट्राने पाहिले. माळशिरस विधानसभेच्या निवडणुकीवेळी मोहिते पाटलांची काय ताकद आहे हे चांगलं माहीत असताना सुद्धा त्यांना जुमानता वेगळ्या चेहऱ्याची उमेदवारी लादली. मोहिते पाटील घराण्याच्या नाकावर टिचून उमेदवार तर दिलाच, पण मोठी ताकद लावून निवडणूक भाजपवाल्यांनी लढवली. या निवडणुकीत काय झालं हे सुद्धा महाराष्ट्राने नव्हे तर देशाने सुद्धा पाहिलं असेल. अकलूज नगर परिषद ही तर मोहिते पाटलांचं होम पिच आहे. या होम पिचवर येऊन त्यांना कडबं आव्हान देत भाजपनं त्यांचं केवळ वर्चस्वच नव्हे तर अस्तित्व संपवण्याचा डाव टाकलेला आहे. पण बहादूर अकलूजकरांनी भाजपची खेळी उलथून लावलेले आहे. या निवडणुकीत कोणाचं पानिपत झालं हे सुद्धा सर्वांना माहिती आहे.
मोहिते पाटलांची ताकद अजमावून खुद्द नरेंद्र मोदी यांना अकलूजला आणून राज्याच्या हायकमांड यांना मोहिते पाटील घराण्याच्या हातात कमळ दिलेलं, पुढं प्रत्येक आय डीवरती या घराण्याच्या पक्षाच्या पर्यायानं हायकमांडसह सर्वांचा आदर केलेला, पक्षाच्या विरुद्ध आडवा झेंडा कधीही न लावलेला, पक्ष अडचणीत येईल असं कधीही वर्तन न केलेलं, फक्त आणि फक्त माढा लोकसभेची उमेदवारी मागितली ही चूक का? या चुकीची शिक्षा म्हणून मोहिते पाटील यांना टार्गेट करून खूप काही शिजवलं. भाजपमधील काही मंडळींनी लोकसभा, विधानसभा आणि अकलूज नगर परिषद या प्रत्येक ठिकाणी भाजपचं नुकसान झालंय, याचं चिंतन हा पक्ष कधीच करणार नाही का? माढा लोकसभेची उमेदवारी मिळवण्यासाठी मोहिते पाटलांनी पक्षावरती दबाव यंत्र वापरलं नाही, कुडघोड्यांचं राजकारण केलं नाही. उमेदवारांच्या अनुषंगानं हायकमांड अमित शहा, देवेंद्र फडणवीसांसह उमेदवारी देण्याच्या प्रक्रियेमध्ये सगळ्यांच्या गाठीभेटी घेऊन मेरिटच्या आधारे नम्रपणे उमेदवारी मागितली, हा कसला गुन्हा असा मुद्दा उपस्थित होणं साहजिकच आहे.